नमस्कार, आज 20 जानेवारी 2024, वार आहे शनिवार. लोकसत्ता आणि महाराष्ट्र टाइम्स वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. आनंदाची बातमी म्हणजे आजच्या लोकसत्ता आणि महाराष्ट्र टाइम्स दोन्ही वृत्तपत्रामध्ये MPSC आणि UPSCसाठी लायक बातमी एकही नाही आहे. ओके, फक्त एक बातमी आहे ज्याला काल आपण पॉझिटिव्हली चर्चा केली होती, त्याचंच आज थोडंसं महाराष्ट्र टाइम्समध्ये निगेटिव्ह चर्चा करणार आहे व आज आपण थांबणार आहोत. किंवा अगदी तुम्ही हा व्हिडिओ इथंच जरी थांबवला तरी चालेल, कारण पहा यामध्ये पूर्ण वातावरण राममय झालेलं आहे व याच्यापूर्वी पण मी म्हटलेलं आहे की अयोध्येमधील जे राम मंदिर आहे त्याचा इतिहास वगैरे आपल्याला एका सेपरेट व्हिडिओमध्ये पाहायचा आहे. त्यामुळे पहा अगदी काहीच बातमी यामध्ये गरजेची नाही आहे. फक्त मी आता व्हिडिओची लेंथ वाढावी किंवा माझं जे डेलीचं हे आहे त्याला कंप्लीट करण्यासाठी मी काय करत आहे, व्हिडिओ बनवत आहे. ओके, तर चला, गरिबांच्या स्वप्नपूर्तीची हमी, सोलापुरातील गृहवितरण कार्यक्रमात नरेंद्र मोदी यांची ग्वाही. आता नरेंद्र मोदी इथे देखील भावूक झालेले होते व इथे पण जेव्हा सोलापुरातील कार्यक्रम चालू होता त्यावेळेस राम राम अशा घोषणा वगैरे आल्या. ठीक आहे, इकडे श्रीरामांची मूर्ती स्थापित झालेली आहे व अद्याप प्राणप्रतिष्ठा झालेली नसल्यामुळे इथं कपडा वगैरे बांधण्यात आलेला आहे. बाकी तुम्ही ही मूर्ती वगैरे पाहू शकता. विश्व हिंदू परिषदेद्वारा त्याला अनावरित करण्यात आलेला आहे. त्यानंतर जरांगे यांचे आज मुंबईकडे मार्गक्रमण, मराठा आरक्षणाच्या संदर्भात फडणवीसांना आवाहन. त्यानंतर आमदार रोहित पवार यांना ईडीचे समन्स, स्किप करू शकता. त्यानंतर माझी शाळा मोहिमेसाठी 87.73 कोटींची तरतूद. ओके, याच्यापूर्वी आपण पाहिलेली आहे माझी शाळा सुंदर शाळा ही एक काय स्पर्धात्मक अभियान होतं. ओके, याला आपण I think मागच्या आठवड्यामध्ये न्यूज आलेली होती, त्या संदर्भात हे चेक केलेलं होतं किंवा सॉरी ती पाहिलेली होती न्यूज. ओके, मग त्यालाच आहे. तर आता किती 86.73 कोटी रुपये इथं खर्च वगैरे करण्यात येणार आहेत. तर हे जो अभियान आहे माझी शाळा सुंदर शाळा, हा जो अभियान कोणत्या राज्याचा आहे असा पण परीक्षेला प्रश्न येऊ शकतो. तर ते कोणत्या राज्याचा आहे, डायरेक्टली आता सुंदर शाळा म्हटल्यानंतर महाराष्ट्र राज्याचं येतं. ओके, हे तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यानंतर शरणागतीसाठी वेळ वाढवण्याची दोषींची मागणी अमान्य. आता पहा, बिल्किस बानो प्रकरणातील जे आरोपी होते किंवा जे गुन्हेगार होते त्यांना अगदीच सुटका करण्यात आली होती व गुजरात सरकारचा जो निर्णय होता त्याच्या विरोधात बिल्किस बानो जेव्हा सुप्रीम कोर्टात गेल्या त्या निर्णयाला सुप्रीम कोर्टाने रद्दबातल केलेला आहे. व मग त्या निर्णयाची जी सरेंडर करण्याची जी तारीख वगैरे होती किंवा शरणागती त्यासाठी थोडासा वेळ वगैरे हवा असं म्हणून ते 11ही दोषी सुप्रीम कोर्टामध्ये गेले होते. मग सुप्रीम कोर्टाकडे जाताना त्यांनी कारणं काय दिली पहा, तब्येत चांगली नसणे, येऊ घातलेली शस्त्रक्रिया, मुलाचा विवाह, पिकांची कापणी, वृद्ध पित्याचे आजारपण आदी कारणे याचिकेत दाखल करत त्यांनी काय केलं होतं, सुप्रीम कोर्टाकडे टाईम मागितलेला होता. पण सुप्रीम कोर्टाने ही सर्व कारणे रद्दबातल केली आहेत व त्यांनी अगदीच अमान्य केलेले आहेत व सरेंडर लवकरात लवकर करण्याचे त्यांना आदेश देखील दिलेले आहेत. ओके, त्यानंतर पुढे या, आता पहा, बाकी इथे खरंच म्हणजे एकही न्यूज वगैरे गरजेची नाही, त्यामुळे आपण इथं जरी थांबलात, लोकसत्ताला इथं स्टॉप केला तरी चालेल. ओके, त्यानंतर आता डायरेक्टली महाराष्ट्र टाइम्समध्ये पाहूयात. महाराष्ट्र टाइम्समध्ये हां फर्स्ट पेजवरती येऊयात आपण. आता इथे आहे पहा लचित बरफुकन. आता गेल्या वर्षी पण यांची जयंती वगैरे साजरा करण्यात आली होती. मग यावर्षी काय झालेलं आहे, यांचं एक पुस्तक आहे, सॉरी म्हणजे यांच्याबद्दल एक पुस्तक लिहिलेले आहेत अरूप कुमार दत्ता यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे, लचित बरफुकन हे त्यांचं पुस्तक आहे व याचे लेखक आहेत अरूप कुमार दत्ता. मग यांच्या पुस्तकाचं काय आहे, इनॉग्रेशन वगैरे आहे, या निमित्ताने ही बातमी आली आहे. लचित बरफुकन कोण होता, तर अगदीच ब्रेव फायटर किंवा एक सेनापती होते. ओके, व त्यांनी आसाम, पूर्वी पहा जे नॉर्थ ईस्ट, आजचं नॉर्थ ईस्ट आहे ना, ते आसाम म्हणून ओळखलं जायचं, म्हणजे संपूर्ण ते आसामचं एक काय होतं, एक किंगडम असल्यासारखं होतं. ओके, मग तिथे मुघलांनी जेव्हा लढाई वगैरे केली किंवा मुघलांनी तो जो प्रदेश आहे तो ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस लचित बोरफुकन यांनी मुघलांना सळो की पळो करून सोडलेलं होतं. त्यामुळे लचित बोरफुकन यांना इथं याद वगैरे केलं जातं. मग त्यांच्याविषयीच सॉरी त्यांच्याबद्दलच हा एक पुस्तक येणार आहे, असाम्स ब्रेव्हर्ट लचित बोरफुकन. ओके, तर हे लक्षात ठेवा, UPSCला देखील हा प्रश्न वगैरे विचारला जाऊ शकतो. आता गेल्या वर्षीपासून ही बॅकवर्ड लिंकेजेसमध्ये चर्चेत आहे, त्यामुळे प्लीज मिडिवल हिस्ट्रीला थोडंसं वाचून घ्या, त्यावरून प्रश्न नक्की बनू शकतो. ओके, त्यानंतर पहा आता इथे मी दोन चार गोष्टी हायलाईट केलेल्या आहेत, त्या आपण डायरेक्टली पाहून थांबणार आहोत. हे आपण न्यूज घेतले, सोलापूरमध्ये पंतप्रधानांचे प्रतिपादन. आता इथे पण पहा, अबकी बार 400 पार, म्हणजे अगदी कार्यक्रम होता, पण त्या कार्यक्रमामध्ये मी याच्यापूर्वी पण म्हटलं ना तुम्हाला की लोकसभा 2024 निवडणुकीची तयारी वगैरे सध्याला चालू आहे, मग त्याबद्दल त्यांनी डायरेक्टली बोललेलं आहे, त्यामुळे आपण हे करण्याचं काही तेवढंसं कारण वगैरे नाहीच आहे. ओके, त्यानंतर डायरेक्टली जी न्यूज महत्त्वाची होती ती आपण थांबणार आहोत घेऊन. तर पहा, काल आपण पाहिलं होतं की पॉझिटिव्ह साईड कोणत्या होत्या. ओके, म्हणजे जे 16 वर्ष ची जी विद्यार्थी आहेत त्याच्या खालील विद्यार्थ्यांना कोचिंगमध्ये वगैरे जाता येत नाही, ही जी न्यूज होती किंवा ही जी मार्गदर्शक तत्वे होती त्याचे पॉझिटिव्ह गोष्टी काल आपण पाहिलेल्या होत्या, मग आज त्याचेच निगेटिव्ह गोष्टी पाहणार आहोत. आता पहा, विद्यार्थी आहेत, मग विद्यार्थी शाळेत गेल्यानंतर त्यांना शाळेमध्ये फक्त एकच शिक्षक भेटतात. ओके, म्हणजे अगदी जर तुम्ही पाहिलात तर एका विषयासाठी एकच शिक्षक भेटतात व पहा काही शिक्षकांपासून आपल्याला समजत नाही. आता आपला पण लहानपणी तसंच झालेलं आहे. ओके, आता माझ्याकडून काही विद्यार्थ्यांना समजत असेल किंवा माझ्याकडून काही विद्यार्थ्यांना समजत नाही. ओके, असं होतं ते. मग पहा, ज्यावेळेस काही विद्यार्थ्यांना माझ्याकडून जेव्हा समजत नाही ना, आता ती माझी टीचिंग बुरी आहे असं नाही आहे, पण कदाचित त्यांच्या म्हणजे त्यांच्या काय म्हणतो आपण, त्यांच्या समयुक्तेपर्यंत मी जाऊ शकत नाही आहे. ओके, म्हणजे त्यांना समजावून सांगू शकत नाही, अशा पद्धतीने तिथे आमच्या दोघांची लेवल वगैरे तिथं मॅच करत नाही, हे तिथं पॉईंट होऊ शकतो. ओके, मग त्या विद्यार्थ्यांना एक दुसरा एज्युकेटर पण शोधणं त्याचं पण एक कर्तव्य आहे, किंवा सॉरी म्हणजे त्याचा एक हक्क आहे ना, व तो तिथं जाऊन दुसऱ्याकडून पण शिकवणी घेऊ शकतो. ओके, व त्याचा तो अधिकार आहे. यामुळेच पहा कोचिंग संस्थांची आपल्याकडे काय झाली होती, भरभराट वगैरे झाली होती. पण ह्या ह्या म्हणजे एक पॉझिटिव्ह गोष्ट हीच होती की एखाद्या शिक्षकाचं जर समजत नसेल शाळेतील वगैरे तर तो बाहेर जाऊन अगदीच स्वतःला वगैरे तिथं ट्रेंड वगैरे करून घेऊ शकतो. यासाठी कोचिंगची व्यवस्थापना वगैरे झाली व ही चांगली गोष्ट होती. ओके, यासोबतच आणखीन एक पॉझिटिव्ह गोष्ट म्हणजे पहा तर अगदीच एक्झाम जेव्हा जवळ येतात पहा, ओके, जेव्हा एक्झाम जवळ येतात त्यावेळेस आपलं घरात आज देखील तुम्ही पाहता घरात आपला अभ्यास होत नाही. ओके, जर घरात तुम्हाला सेपरेट रूम वगैरे असेल किंवा तशा पद्धतीने वातावरण असेल तर तुमचा घरामध्ये अगदी अभ्यास होईल. पण ज्यावेळेस घराच्या बाजूला वगैरे गोंधळ वगैरे चालू असेल किंवा अगदीच म्हणजे कार्यक्रम वगैरे असतील त्यावेळेस तुम्ही घरात अभ्यास करू शकत नाही. व आपल्याकडे जर जॉईंट फॅमिली असेल तर तिथे तर आणखीन जास्त समस्या वगैरे उद्भवतात, म्हणजे अगदीच नातेवाईक वगैरे येत असतात. मग ह्या सर्व गोष्टींमुळे ना विद्यार्थी अगदीच कोचिंग सेंटरमध्ये वगैरे जाऊन किंवा अभ्यासिकेमध्ये वगैरे जाऊन अभ्यासाला प्राधान्य वगैरे देतात. ओके, ह्या गोष्टींमुळे जे कोचिंग सेंटर वगैरे आहेत ना हे अगदीच पॉझिटिव्ह गोष्टी तर किंवा विद्यार्थ्यांना घडवण्यामध्ये पॉझिटिव्ह गोष्टी सॉरी विद्यार्थ्यांना घडवण्यामध्ये पॉझिटिव्ह रोल तिथं अदा करतात. ओके, मग ह्या दोन गोष्टी आपण पाहिल्या. पण आता नुकतंच पाहिलं आपण असरची रिपोर्ट आली. असरची रिपोर्ट काय सांगते की ज्या शाळा आहेत, ओके, त्या शाळां ज्या म्हणजे आता पहा अगदीच काही विद्यार्थ्यांचे पण काल मेसेज आले होते की त्यांच्या शाळेत वगैरे न्यू एज्युकेशन पॉलिसी लागू झालेली आहे. पण पहा आपण ओव्हरऑल पर्स्पेक्टिव्हने बोललो, फक्त एका कॉलेजचं बद्दल वगैरे बोललो नाही. आता मी जिथे राहतो माझ्या आजूबाजूचे जे कॉलेज वगैरे आहेत तिथे तर हे प्रकरण वगैरे काही लागू झालेलं नाही आहे. ओके, आता मी अगदीच रुर्बन एरियामध्ये राहतो, म्हणजे जास्त रुरल पण नाही आहे व जास्त अर्बन पण नाही आहे. ओके, मग रुर्बन एरियामध्ये आहे मी, मग तिथे तर अशा पद्धतीने न्यू एज्युकेशन पॉलिसीचं काहीच दिसत नाही आहे. व जरी न्यू एज्युकेशन पॉलिसी ज्या कॉलेजमध्ये लागू झाली ना ते कॉलेजची फीस वगैरे जास्त असेल किंवा अगदीच त्याचं नॅक मूल्यांकन वगैरे अगदी चांगलं असेल, स्टँडर्ड चांगलं असेल, त्या कॉलेजमध्ये आज NEP चालू आहे, बरोबर. पण जे जुने सॉरी म्हणजे जे अगदीच कमी दर्जाचे वगैरे कॉलेज आहेत त्यात काहीच नाही आहे. मग तेच असरची रिपोर्ट काय सांगत आहे पहा, असरच्या रिपोर्टमध्ये काय म्हटलं, जे शिक्षण वगैरे आज सध्याला घेत आहेत विद्यार्थी त्या शिक्षणातून यांना काहीच फायदा होत नाही आहे. म्हणजे 12वीचा जो विद्यार्थी आहे त्याला 500 भागिले 8 हे देखील करता येत नाही किंवा 7 वगैरे जशा पद्धतीने ते काहीच करता येत नाही असं असरची रिपोर्ट सांगते, बरोबर आहे. मग भागाकार पण विद्यार्थ्यांना जमत नसेल, मग याच्यापेक्षा दुर्दैव काय आहे. व पहा मग असे जर आपल्याकडे शाळा किंवा कॉलेजेस वगैरे असतील, म्हणजे 500 भागिले 7 असं विद्यार्थ्यांना शिकवत नसतील किंवा त्या विद्यार्थ्यांना काहीच जमत नसेल, मग त्या विद्यार्थ्यांचं इथं भरपूर नुकसान झालेलं. व कालच्या पण लेक्चरमध्ये मी म्हटलं की त्या विद्यार्थ्याची 12 वर्षे इथं तसंच गेलेली आहेत. मग पहा त्या विद्यार्थ्याला दुसरा पण अधिकार आहेच ना. ओके, जर शाळेत शिकवत नसतील शिक्षके तर ते कुठं जाऊन म्हणजे तर ते प्रायव्हेट कोचिंग देऊन स्वतःला तिथं घडवू शकतात, हे एक त्यांचं कर्तव्य आहे किंवा म्हणजे एक त्यांचा तो हक्क आहे, बरोबर. मग त्यामुळे ही तीन पॉझिटिव्ह गोष्टी आपण इथं पाहिल्या. पण पहा ह्या तीन पॉझिटिव्ह गोष्टीमुळे आपल्याकडे काय कोचिंग संस्थेला वगैरे सॉरी कोचिंगला वगैरे थोडीशी भरभराट झाली होती, ही चांगली गोष्ट होती. पण पहा यामध्ये झालं कसं की काही त्यामध्ये पण बिझनेस माइंडेड लोकं पण आले किंवा शिक्षकी पेशेमध्येच एक व्यवहार छुपलेले पण काही व्यक्ती वगैरे आले व त्यांनी काय केले, एकच संस्था म्हणजे आता Pavan Nilewad आमची शाखा इथे येथे आहे अशा पद्धतीने करून मी पवन निलेवाडच्या शाखा, आता पहा मी शिकवतोय ते तुम्हाला समजतं, पण माझ्या शाखेअंतर्गत जे माझ्या शाखेच्या अंतर्गत किंवा आता पहा Pavan Nilewad हे एक कोचिंग सेंटर आहे, बरोबर, तुम्ही मान्य केलात. मग हे जिथे मी राहतो त्या गावात वगैरे हे चांगल्या पद्धतीने चाललं, ओके. मग याची मी ब्रँच किंवा माझ्या मनामध्ये काय झालं, एक लालच आली, लालच आल्यानंतर मी दुसरी शाखा दुसऱ्या शहरामध्ये वगैरे काढली किंवा तुमच्या शहरामध्ये वगैरे काढली. पण पहा माझी मेन शाखा इथंच आहे, मग मी इथंच बसून तुम्हाला शिकवणार आहे, पण इथं जे असतील ना हे शिक्षक वगैरे दुसरे असतील. मग ह्यामुळे काय होतं पहा, फक्त हे नावावर ब्रँडिंगनुसार हे शिक्षण वगैरे घेतलं जात आहे व यामुळे हे व्यवसाय तयार झाला. ओके, कारण पहा ज्या शिक्षकांच्या भरोशावर तुम्ही आलेला आहात ते शिक्षकच तिथं शिकवायला नसतात, फक्त तुम्ही नावाला पाहून येता. मग हे कदाचित चुकीचं आहे किंवा ही एक दुसरी निगेटिव्ह गोष्ट आहे. कारण पहा Pavan Nilewadची टीचिंग अगदी योग्य असेल, परंतु Pavan Nilewadच्या दुसऱ्या हाताखाली जे व्यक्ती वगैरे काम करणार आहेत त्यांची टीचिंग Pavan Nilewadसारखी असू शकत नाही ना, ही एक तिथं मूळ समस्या आहे. ओके, त्यासाठीच पहा जे सध्याला केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने जी काही मार्गदर्शक तत्वे काढलेली आहेत ते अगदी खरे ठरतात या गोष्टीसाठी. पण यामध्ये भरडून कोण निघत आहे तर सगळेच भरडून निघणार आहेत, कारण हे जे तीन पॉझिटिव्ह गोष्टी वगैरे सांगितल्या ना त्यांच्यावर पण हा अन्याय वगैरे होऊ शकण्याचे जास्त चान्सेस आहेत. व अगदीच आता पहा सध्याला 65,000 काय आहेत पदे रिक्त वगैरे आहेत, बरोबर. म्हणजे म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे शिक्षकांची पदं आहेत ती 65,000 पदे रिक्त आहेत, बरोबर. मग पहा ती पदे वगैरे भरली गेली नाहीत, ते एक मान्य केलं आपण. मग पहा हे 65,000पेक्षा जास्त दुप्पट, आता 1.5-2 लाख तरी विद्यार्थी आपल्याकडे काय असंच पडून असतील. ओके, म्हणजे सॉरी पण अगदी माझं म्हणण्याचा वगैरे तुम्ही एकदा सेन्स घ्या. म्हणजे पहा 1.5-2 लाख विद्यार्थी तर अशाच पद्धतीने बेरोजगार आहेत. मग त्यांनी काय करतात पहा, आता त्यांचं D.Ed B.Ed वगैरे झालेलं आहे, सर्व काही त्यांच्याजवळ पात्रता आहे. मग आता पात्रता असताना देखील त्यांच्याकडे काय 65,000 पदं रिक्त असताना देखील सरकार नाखुश आहे किंवा सरकार भरती करत नसल्यामुळे त्यांना काय बेरोजगार राहावं लागत आहे. मग ते बेरोजगारीचं सावट दूर करण्यासाठी ते स्वतः रोजगार तयार करतात व स्वतः रोजगार तयार करून ते काय कोचिंगची वगैरे स्थापना करतात. आता जसं मी ओके, आता माझ्याकडे पण आहे म्हणजे तशा पद्धतीची कुवत वगैरे आहे असं म्हणू शकतो आपण, पण पहा काही गोष्टी वगैरे असतात ज्यामुळे मी तिथं परीक्षामध्ये वगैरे पास होऊ शकलो नाही. मग आता मला पण बेरोजगारीचं सावट वगैरे दूर करायसाठी मी काय करत आहे, यूट्यूबवरती वगैरे तुम्हाला शिकवत आहे किंवा ऑफलाईन कोचिंगमध्ये वगैरे जात आहे. इथून काय केलं मी माझं स्वतःचं रोजगार वगैरे निर्मिती चालू केलं, बरोबर. मग पहा हे जे नवीन मार्गदर्शक तत्वे आली ना यामुळे माझ्यासारख्या किंवा अगदीच जे 1.5-2 लाख विद्यार्थी होते त्यांच्यासारख्या त्या विद्यार्थ्यांच्या पायावरती कुऱ्हाड पडल्यासारखं इथं झालेलं आहे. कारण पहा एक तर सरकार रोजगार पण देत नाही आहे व दुसरीकडे त्यांनी जे रोजगार स्वतःहून तयार केलेले आहेत त्याला पण इथं काय झालेलं आहे, बंद करण्याचा प्रयत्न वगैरे इथं करण्यात आलेला आहे. त्यामुळे तोंड दाबून मुक्यांचा मार अशा पद्धतीची व्यवस्था कदाचित ह्या शिक्षकांची झालेली आहे असं आपण इथं बेसिकली म्हणू शकतो. आता पहा जे ब्रँडेड शिक्षक आहेत यांच्याबद्दल हे थोडंसं प्रॉब्लेम झालं किंवा आता अगदीच पुण्यामधील जे नामवंत कोचिंग संस्था वगैरे आहेत, ओके, त्यांच्याबद्दल आता अगदी सर्वांना माहिती असेल. पहा एक आता जसं मी Pavan Nilewadचंच नाव घेतो, परत एकदा तसंच पहा Pavan Nilewad यामध्ये एक कोचिंग सेंटर वगैरे असेल, मग इथं 10 ते 20 शिक्षक वगैरे काम करतात. ओके, मग पहा 20 शिक्षक काम केल्यानंतर ना तिथे जे विद्यार्थी वगैरे येतात त्यांना ते अगदी चांगल्या पद्धतीने शिकवतात व थोडंसं हे झालं की म्हणजे स्वतःचं वगैरे तिथं नाव तयार झालं की ते तिथून Pavan Nilewad या शैक्षणिक संस्थेमधून बाहेर येतात व दुसरीकडे त्यांची स्वतंत्र संस्था तयार करतात. ओके, पण पहा आता एक ग्रामीण भागातून विद्यार्थी आहे व ग्रामीण भागाच्या पेपरमध्ये वगैरे काय येतं, ती ती फलानी अकॅडमी वगैरे आहे व त्यामध्येच काय सर्व विद्यार्थी तिथूनच वगैरे आलेले आहेत, म्हणजे जे टॉपर्स आहेत आज ते तिथूनच आहेत. मग हा विद्यार्थी इथं जातो, प्रवेश वगैरे घेतो, पण त्याला तेव्हा समजतं की बाबा ज्या विद्यार्थ्यांनी ह्या विद्यार्थ्यांना वगैरे घडवलं होतं, ज्या टॉपर्सला घडवलं होतं ते शिक्षक तर आता दुसऱ्या अकॅडमीमध्ये गेलेले आहेत. मग यामुळे काय होते, विद्यार्थ्यांची फजिती इथं जास्त होत आहे. ओके, किंवा म्हणजे याला तुम्ही फसवणूक जास्त होत आहे व सध्याला ही शिक्षणाचं बाजारीकरण जे झालेलं आहे ना त्यामुळे हे सध्याला समस्या उद्भवत आहेत. यामुळे पहा सरकारने ह्या गोष्टींना आळा आणणं गरजेचं आहे, पण जे बेरोजगारीचं प्रमाण आहे त्याला लक्षात घेऊनच हे कदाचित करणं गरजेचं आहे असं आपण इथं म्हणू शकतो. त्यामुळे आता आपल्याजवळ पण याला उत्तरं वगैरे नाहीत की तुम्ही मग कसं रोखू शकाल वगैरे याला, पण आपण याला नक्कीच रोखू शकतो. यासाठी तज्ज्ञांची नेमणूक वगैरे करणं गरजेचं आहे किंवा म्हणजे तज्ज्ञ समितीशी एकदा सल्लामसलत वगैरे करून हे निर्णय घ्यायला हवे होते. कारण पहा आज सध्याला जर पाहिलात असाचा अहवाल येऊन फक्त 2 दिवस झाले की लगेच तिसऱ्या दिवशी तुम्ही अगदी आपण काहीतरी काम करत आहोत हे दाखवण्यासाठी जर असा निर्णय जर घेतलेला असेल तर आणखी थोडं हे विद्यार्थ्यांच्या भविष्यावर आणखी घालाच घालेल किंवा त्यांच्या पायावर कुऱ्हाडच मारल्यासारखं हे काम होईल असं लेखकांचं इथं म्हणणं आलेलं आहे. त्यामुळे I hope तुम्हाला हे सर्व पॉईंट अगदी योग्यरित्या समजलेले असतील. ओके, तर अशा पद्धतीने आपण इथे थांबूयात. बाकी पहा जर शक्य झालं तर तुम्ही हे वाचून घेऊ शकता म्हणजे न्यूजपेपर वगैरे, पण मला नाही वाटत की याच्यामध्ये दुसरे काही तुम्ही स्वतःहून वाचण्यासारखं वगैरे याला वेटेज वगैरे देण्यासारखं काही हे असेल. ओके, म्हणजे पहा खोदा पहाड निकला चुहा जर होत असेल तर हे आपल्यासाठी काही योग्य नाही आहे. त्यामुळे आपण आता इथे थांबूयात. याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.